नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉम मध्ये. मी किरण शिंदे. पुणे लोकसभेचे भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची जाहीर सभा पार पडली. या सभेला मनसैनिकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती आणि या सभेला राज ठाकरेंनी मार्गदर्शन केलं आणि एक प्रकारे फतवा जो आहे तो मनसैनिकांना उद्देशून त्यांनी काढला. भाजपचे असतील किंवा एकनाथ शिंदेचे जे उमेदवार असतील त्यांना मतदान करा असं त्यांनी आवाहन केलं. एक प्रकारे फतवा काढला. राज ठाकरेंच्या या फतव्यावर मनसैनिकांना काय वाटतं हे मी जाणून घेणार आहे. माझ्यासोबत काही मनसैनिक आहेत, आपण थेट त्यांच्याशी बोलूयात. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Lokmat. काय सांगाल, राज ठाकरेंचं आजचं भाषण कसं होतं?
राज साहेबांचं आजचं भाषण एकदम व्यवस्थित आणि मुद्देसूद होतं. जे काही आपल्या पुण्याच्या विकासावर साहेब बोलले ते अप्रतिम बोलले. जो काही पिंपरी चिंचवडचा विकास झाला आणि पुण्याचा विकास झाला त्याच्यामध्ये जमीन आसमानचा थोडाफार फरक आहे. आणि साहेबांनी साहेबांचं भाषण बाकी सगळ्या गोष्टींवर एक नंबर होतं. जे काही मुद्देसूद मानलेले, कोणावर टीका नाही काय नाही, पण शेवट जे केलं तो साहेबांनी अप्रतिम केला. आज साहेबांच्या भाषणात एक वेगळं पण दिसलं आणि
वेगळे पण काय दिसलं? त्यांनी एक फतवा काढला, माहिती आहे का तो काय काढला फतवा तो?
फतवा काढला तो योग्यच आहे. जे काही पुण्यामध्ये आता राजकारण चाललंय मतांसाठी, जे काही मुस्लिम लोकांना जवळ आणण्याचा प्रयत्न चाललाय विरोधी पार्ट्यांकडनं, त्याच्यासाठी साहेब जे बोलले हिंदुत्वाचा अजेंडा साहेबांनी मांडला तो अप्रतिम मांडला आणि मुद्देसूद मांडला. बरोबर आहे. आज आज हिंदू धर्माच्या पाठीशी आणि सर्व जनतेच्या पाठीशी उभे राहणारे एकमेव व्यक्तिमत्व आहे राजसाहेब ठाकरे. आणि जे खुलेआम सर्वांसमोर बोलतात, बाळासाहेब ठाकरे नंतर जे काही बोलणारे असतील ते राजसाहेब ठाकरे. याचा आम्ही सर्व मनसैनिक या गोष्टीचा आम्ही सर्वजण स्वागत करतो आणि आम्हाला आनंद आहे.
ओके, तुला काय वाटतं, संपूर्ण भाषण ऐकलंय, काय म्हणाले राज ठाकरे? राज ठाकरेच्या भाषणातला असला कुठली गोष्ट आहे, कुठला असा मुद्दा जो तुला आवडला?
राजसाहेबांनी जो मुरलीधर अण्णा मोहोळ यांना पाठिंबा दिलाय त्या पाठिंबावरून पुण्यात मुरलीधर अण्णा मोहोळ हे खासदार म्हणून निवडून येतील हीच एक आशा आहे आपल्याला.
बोल.
आज सन्माननीय राजसाहेबांनी पुणे महानगर पुणे लोकसभेचे उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या प्रचारार्थ एक जाहीर सभा घेतली. या जाहीर सभेसाठी अनेक महाराष्ट्र सैनिक, भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते, तसेच मित्रपक्षाचे कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते.
बरं, नाही, परंतु या भाषणात बोलत असताना राज ठाकरेंनी फतवा काढला की तुम्ही सरळ सरळ मुरलीधर मोहोळ म्हणा किंवा भाजपचे उमेदवार असतील, शिंदेचे उमेदवार असतील, त्यांना मतदान करा असं सांगितलं, तर तुम्ही काय करणार?
नक्कीच मुरली अण्णांनाच मतदान करणार, कारण गेले अनेक महिने या पुणे शहरामध्ये जातीपातीच्या विरुद्ध जे राजकारण चाललेलं आहे, जे काँग्रेसकडून केलं जात आहे, त्याच्या विरोधात मनसे किती आक्रमक होती आणि मनसेनी भाजपला पाठिंबा का दिला, तर विकासाच्या मुद्द्यावरती भाजपला पाठिंबा दिला, धर्माच्या मुद्द्यावरती भाजपला पाठिंबा दिला.
बरं बरं नाही, तुम्ही आता म्हणा की काँग्रेसकडून जातीपातीचं राजकारण केलं जातं, नेमकं काय सुरू आहे, असं काय निदर्शनास आलं की तुम्हाला असं वाटतं की काँग्रेसकडून जातीपातीचं राजकारण सुरू आहे?
मध्ये काही महिन्यांपूर्वी मस्जिदीचं राजकारण काँग्रेसने खूप मोठ्या प्रमाणात तापवलं होतं. नेमकं गुढीपाडव्याच्या दिवशीच हे राजकारण तापलं. आपल्या ज्ञानवापी मशीद, काय पुण्येश्वराचं मंदिर असेल किंवा काही दुसऱ्या गोष्टी असतील किंवा समजा मराठा समाजाचं आरक्षण असेल, या विरोधात सुद्धा काँग्रेसनं बरेचदा अपोज केलेला आहे.
ओके, त्यामुळे असं वाटतं की राज ठाकरेंचं भाषण योग्यच होतं.
येस.
ओके मित्रा, तुला काय वाटतं? संपूर्ण भाषण जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं राज ठाकरेंनी भाषण केलंय, कुठला मुद्दा तुला असं वाटला की जो योग्य होता आणि तो या निवडणुकीत महत्वाचा ठरेल?
साहेबांनी जो विकासाचा मुद्दा म्हणजे पुणे शहरातले रस्ते आणि सर्व काही जे मांडलं साहेबांनी, ते एक खूप मुद्देसूद भाषण होतं साहेबांचं. आजपर्यंत सर्व नेते आले महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये आले, त्यांनी कुठलाही मुद्दा त्यांनी पुण्याच्या विकासाचा नाही मांडला, तर तो फक्त याच्यावर टीका कर, त्याच्यावर टीका कर. साहेबांनी तसं नाही केलं. साहेबांनी पुण्यात आले आणि पुण्याच्या जनतेला एक विकासाचा मुद्दा दिला, तो महत्वाचा.
तो मुद्दा, विकासाचा मुद्दा जो आहे तो महत्वाचा वाटला. काही मुली आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय वाटतं तुला, आज तू भाषण ऐकलं संपूर्ण राज ठाकरेंचं, कसं होतं भाषण?
खूप मस्त होतं आणि सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या शब्दातून काहीतरी थोडेसे प्रेरणा मिळते.
मुरली यांना निवडून येतील असं वाटतं ना?
होय.
अजून काही तरुण मित्र आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. दादा, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंनी फतवा काढला एक प्रकारे हिंदू मुस्लिम असा देखील उल्लेख केलाय, तो कितपत योग्य होता? हिंदू मुस्लिम अशी फूट पाडणे योग्य आहे का?
नाही, ह्याला फूट पाडणं म्हणता म्हणता येणार नाही. काँग्रेस काय करते, फक्त आकर्षित करते फतवा काढून. तर राज साहेबांनी सांगितलं आपण सगळे हिंदू धर्म, ते मुसलमान त्यांनी उल्लेख केला, चांगले मुसलमान आहेत, जे शिकलेले आहेत, त्यांना कळतंय काय चालू आहे, त्यामुळे ते नक्की मतदानातून त्यांचं दाखवतील. आणि मुरली जाहीर पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला बीजेपीला, त्यामुळे ते नक्की निवडून येतील. आणि अजून एक मुद्दा जो विकासाचा, म्हणजे एक सामान्य पुणेकरांनी आज भाषण ऐकलं असेल तर त्यांना खरंच खूप आवडलं असेल की पुणे जर माणूस बाहेर पडला तर त्यांना आनंद वाटला पाहिजे की आपण चांगल्या शहरात राहतो. तर हे नक्कीच काम करतील मुरली अण्णा भावी खासदार म्हणून, अशी अपेक्षा आहे.
तुम्ही ऐकलं काय? पुढे तुम्ही भाषण ऐकलं राज ठाकरेंचं, कसं वाटलं भाषणाचं?
भाषण एक नंबर, सगळ्या विकासा विकासाचं बोललं. जे पुढे मुंबई सारखा श्वास घेण्याचा जो त्रास होतो तो इथं नाही व्हायला पाहिजे, जेणे पुढची पिढीला पण मोकळा श्वास घेऊन एकदम रमणीय वातावरण व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने खूप चांगलं झालं.
ओके ओके काय वाटतं तुम्हाला राज ठाकरेंनी आजच्या सभेत जे काही भाषण केले, संपूर्ण भाषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आजची जे सभा होती, राजसाहेब साहेब राजसाहेबने जे महायुती आणि भारतीय जनता पार्टीचे जे मुरली अण्णा मोहोळ आपले पुणे शहराने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे, तर ते जे सभासाठी राजसाहेबांनी जे सभा आज आपले आयोजन केलेली होती त्याच्यात त्यांनी जातीपातीचा राजकारण, हिंदू मुस्लिम असा उल्लेख केला.
हिंदू मुस्लिम असा उल्लेख केलाय त्यांनी,
पण मी त्यांचे प्रत्येक शब्दाला सलाम ठोकते का त्यांनी कुठल्याही जातीचा समीकरण न करता फक्त आणि फक्त लोकांचा तो लोकांना हे समजवला का सुन्नी आणि मुस्लिम लोक जे जमात आहे त्यांना ते जे आपल्यासाठी हे करतात, ते जातीचं समीकरण करत आहे. इतर जे भटकंतरी लोक ज्यांना जी कामच नाहीये ते फतवे वगैरे काढायला लावतात ते, पण आपले देशाला आज जे आपल्या देशाला पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, ते आपल्या देशासाठी तेच योग्य आपल्यासाठी आहे. आणि इस बार अबकी बार चारसो बार पुणे शहरा पुणे शहराला मुरली अण्णाजी मोहोळ जे आपल्याला उमेदवार.
तुमचं मला तुमचं नाव सांगा आणि तुम्ही आता म्हटलात की फतवे काढले आहेत, असं तुमच्यापर्यंत काही आलं का आणि असे कुठले फतवे होते जे काढण्यात आले? आधी मला तुमचं नाव सांगा.
मी रेश्मा रफिक सय्यद, पुणे शहर भारतीय जनता पार्टीची मी शहर पदाधिकारी आहे.
बरं, तुम्ही म्हणाला, राज ठाकरे म्हणाले की मुस्लिमांकडून आता फतवे काढले जात आहेत, असे कुठले फतवे तुम्हाला तुमच्यापर्यंत काही आलेत का, तर तुम्हाला फतव्याद्वारे काही आवाहन करण्यात आले का?
मला फतवेदारी काय काय आव्हान कर, करण्यात आलेला नाहीये. जे पाखंडी लोक आहे ते फतवे काढतात आहे आणि मुस्लिमाचे खांद्यावर गोळ्या झाडतात आहे.
ओके
आतापर्यंत काँग्रेस लोकांनी जातीचं समीकरण केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये मी सतरा वर्ष झाले काम करतेय आणि मुरली अण्णाजी मोहोळ खूप धिक मतधिक्याने इथे पुण्यातून आपले केंद्रात जातील आणि माननीय आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आपण त्यांना अबकी बार चारसो बार.
ओके okay ओके ओके ठीक आहे, ठीक आहे. दादा, तुम्ही ऐकलं राज ठाकरेंचं भाषण, कसं वाटलं? एकूण मुद्दे मांडले त्यांनी, विकासाचे मुद्दे मांडले आणि विकासाच्या मुद्द्यासोबतच त्यांनी एक हिंदू मुस्लिम असा देखील एक उल्लेख केला.
बरोबर आहे की जे हिंदू मुस्लिमचं जे राजकारण हे काँग्रेस पक्षाने केलेलं होतं, की जे काँग्रेस पक्ष फतवे काढतात ते, म्हणून आदरणीय हिंदू जननायक माननीय राज ठाकरेंनी पण हिंदूंना पण हे सांगितलंय की जे काँग्रेस पक्षाने इतके चाळीस वर्ष साठ वर्षाचे राजकारण केलेले, या राजकारणाला कुठंतरी थांबलं पाहिजे.
ओके,
कुठलीही जातीचं राजकारण न करता या ठिकाणी राजसाहेबांनी जे आदेश दिलेले आहे की मनसैनिकांना की माहिती हो हो फतवा नाही, हा फतवा नाही, जे काँग्रेस पक्षाने फतवे काढलेले की राजसाहेबांनी सांगितलं की कुठलेही फतवे काढू नका, आम्हाला पण ही काढण्याची वेळ येऊ देऊ नका.
फतवा काढला एक प्रकारे, फतवा काढलाय.
हे साहेबांनी हिंदू नायकांना सांगितले की की आमचे पण हिंदू तयार आहे, हे गोष्टी लक्षात ठेवा.
ओके, दादा काय वाटतं, संपूर्ण भाषण जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं भाषण केलंय, मोठ्या संख्येनं मनसैनिक देखील जमा झाले होते, तर राज ठाकरेंच्या भाषणाचा काही फरक पडेल? मुरलीधर मोहोळ निवडून येतील?
अगदी शंभर टक्के मुरलीधर मोहोळ हे निवडून येणार होते. राजसाहेबांमुळे ते शुअर शंभर टक्के निवडून येणार हे त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. आज तुम्ही जर राजसाहेबांचं भाषण ऐकलं, नीट काळजीपूर्वक ऐकलं तर शहर शहरामध्ये खासदार म्हणून त्या निवडून येणाऱ्या व्यक्तीने काय करायचं हे साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं, मला वाटतं पुणेकर याचा शंभर टक्के विचार करतील आणि मुरलीधर मोहोळ हे प्रचंड बहुमताने विजयी होतील.
पुण्याहून किरण शिंदे, Lokmat dot com.